हा palak paratha बघा, यामध्ये आलूचं म्हणजेच बटाट्याचं सारण भरलेलं असताना सुद्धा किती गुबगुबीत फुललाय. असा हा वरून अगदी खुसखुशीत दिसणारा आणि आतून तितकाच मऊ लुसलुशीत असणारा पालक आलू पराठा बघता क्षणी कोणालाही खावासा वाटेल, कारण याचं सारणसुद्धा अगदी परफेक्ट असं बनलेलं आहे. काही जणांचा कुठलाही स्टफिंगचा पराठा बनवताना सारण बाहेर येतं किंवा पराठा नीटसा फुलत नाही, तर याचसाठी आजच्या या व्हिडिओमध्ये पराठ्याचं सारण कसं बनवायचं त्याची योग्य पद्धत, तसंच पारीमध्ये ते सारण कसं भरायचं त्याची योग्य पद्धत तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे आणि त्याकरिता video शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग गुबगुबीत असा भरपूर सारण भरलेला आलू पालक पराठा कसा करायचा ते बघूया. तर आलू पालक पराठ्यासाठी इथे मी पालक स्वच्छ धुवून तो निथळून घेऊन त्यानंतर असा जाडसर चिरून घेतला आहे. सोबतच घेतलं आहे अर्धा इंच आलं, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची. ही हिरवी मिरची जी मी घेतलेली आहे ती तिखट आहे, त्याच्यामुळे मी एकच घेतली. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याची आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्याकरिता इथे मी मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण घेतलेलं सगळं साहित्य घालून घेऊ. याची आपल्याला छान अशी बारीक प्युरी बनवून घ्यायची आहे. आता मिक्सरमधून पालकची छान अशी बारीक पेस्ट बनवून घेतल्यानंतर आपल्याला ती एका भांड्यामध्ये काढायची आहे, ज्या भांड्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं. आता घेतलेल्या पालकच्या पेस्टमध्ये आपल्याला जेवढं मावेल तेवढं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ, सोबतच घालायचं आहे एक पळी तेल. अशा प्रकारे तेल घातल्यामुळे आपला पराठा खूप छान असा खुसखुशीत होतो. आता ही पालकच्या प्युरेसोबत कणिक आपल्याला छान मळून घ्यायची आहे. जास्त पातळही नाही ठेवायची किंवा जास्त घट्टही नाही ठेवायची, थोडीशी सॉफ्ट आणि थोडीशी घट्ट सर अशी ही आपल्याला कणिक मळून घ्यायची. आपल्याला ही कणिक चपातीच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायची नाही आहे, तर पुरीला जसं आपण थोडंसं घट्टसर पीठ मळतो त्या पद्धतीनेच मळून घ्यायची. आता इथे कणिक मळून झाली आहे. आता ती वरून सुकू नये म्हणून यावर आपण तेलाचा हात लावून झाकण ठेवून याला पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवून देऊ. पीठ मळून घेतलं. आता आपण बटाट्याचं सारण बनवून घेऊ. त्याकरिता इथे मी मध्यम आकाराचे तीन बटाटे छान असे उकडून घेतलेत.
आता आपला paratha स्टफिंग भरल्यावर फाटू नये याकरताची एक सिक्रेट ट्रिक इथे मी तुमच्यासोबत शेअर करते. उकडलेले हे बटाटे आपल्याला किसणीवर अशा प्रकारे किसून घ्यायचे, जेणेकरून काय होईल तर आपलं जे स्टफिंग असतं ते एकसारखं तयार होईल आणि आपले पराठे हे फुटणार नाहीत. नाहीतर कधी कधी काय होतं तर बटाटे आपण मॅश करून घेतो, कुठे फोडी राहतात, कुठे तो बटाटा मॅश होतो, तर असं होऊ नये म्हणून आपण ही ट्रिक इथे वापरलेली आहे. तर इथे मी तीनही बटाटे छान असे किसून घेतलेत. याने आपल्या आलू पराठ्याचं सारण हे एकसारखं तयार होतं आणि जरी तुम्ही पहिल्यांदा हा paratha बनवत असाल तरी देखील तुमचा paratha हा फुटणार नाही आणि छान गुबगुबीत असा फुगून येईल. तर बटाटा किसून घेतल्यानंतर यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ, एक चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. लक्षात असू द्या, आपण पालकाच्या प्युरेमध्ये सुद्धा हिरव्या मिरच्या घातलेल्या होत्या, त्या अंदाजाने इथे लाल तिखट तुम्ही घालायचं आहे. तर इथे मी एक चमचा लाल तिखट यामध्ये घातलेला आहे. सोबतच घालूयात पाव चमचा हळद, अर्धा ते पाऊण चमचा चाट मसाला घालायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तो घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. याच्यामध्येच मी एक चमचा धणे जिऱ्याची पूड घातली, ते दाखवणं माझ्याकडून स्किप झालं तरी तुम्ही समजून घ्या. आता हे संपूर्ण साहित्य स्टफिंगचं आपण छान असं एकजीव करून घेऊ. बटाटा उकडताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की बटाटा ओव्हरकुक होऊ देऊ नका, नाहीतर बटाट्याला खूप पाणी सुटतं, परिणामी सारणाला पाणी सुटतं, त्यामुळे हवं तसं आपल्याला सारण आतमध्ये भरता येत नाही. कुकरच्या तीन शिट्ट्या पुरेशा होतात बटाटा उकडण्यासाठी. तर इथे आपलं सारणही आता बनवून तयार झालं आहे. आता पालक पराठ्यासाठी आपण जी कणिक मळून ठेवली होती त्याचा एक लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घेतला. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हा गोळा घेऊ शकता. त्यापूर्वी आपण पीठ छान मळून घ्यायचं, जे पीठ आपण झाकून ठेवलेलं होतं ते. सोबतच बटाट्याचं जे स्टफिंग केलं होतं त्याचासुद्धा इथे मी गोळा करून घेतला आहे, पण हा गोळा आपल्याला कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडा मोठा घ्यायचा आहे. आता पराठ्यासाठीच्या कणकेचा जो गोळा आहे आपण घेतलेला तो कोरड्या पिठात घोळून घ्यायचा आणि त्यानंतर त्याची अशी पारी करून घ्यायची, म्हणजेच वाटी करून घ्यायची. आता या वाटीमध्ये आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हाताने दाब देऊन देऊन एका हाताने पारी आपल्याला वरती करत राहायची आहे. जसं आपण मोदक बनवतो तसंच अगदी सोप्या पद्धतीने याच्या कळ्या पाडायच्या आणि त्यानंतर स्टफिंग थोडंसं आतमध्ये दाबून आपण एका हाताने पारी अशा प्रकारे वरती करून मोदकासारखंच याला आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर याचा असा गोळा करून घ्यायचा. आता हा तयार करून घेतलेला स्टफिंगचा गोळा आपल्याला कोरड्या पिठात घोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हाताने अशा प्रकारे चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजे सारण सगळीकडे एकसारखं पसरेल आणि आपला paratha हा फुटणार नाही.
त्यानंतर आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. आता paratha आपल्याला आपल्या आवडीनुसार पातळ किंवा जाड असा लाटून घ्यायचा आहे. हे तुमच्या आवडीवर डिपेंड करतं, त्यामुळे अलटपलट करून कोरड्या पिठाचा वापर अधेमध्ये करून हा paratha आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता मस्त हा paratha लाटून झाला आहे. आतील सारणही दिसू लागला आहे. यावरून कळतं की वरील पापुद्रा किती पातळ झाला आहे तो. आता याला आपण शेकून घेऊ.
यासाठी मी तवा आधीच गरम करून घेतला आहे. तवा तापल्यावर त्यावर मी paratha घालून घेतला. paratha घालून घेतल्यानंतर वरची बाजू थोडी कोरडी वाटू लागली, हलकेसे बुडबुडे दिसू लागले की आपण हा paratha पलटून घेऊ.
पलटून घेतल्यानंतर सुद्धा कडेने असं दाबत दाबत आतमध्ये हवा भरण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यानंतर पुन्हा आपण याला परतून घ्यायचं. म्हणजे छान अशी हवा आतमध्ये भरली जाते. त्यावरून तुपाची धार किंवा तेलाची धार सोडायची आणि कडेने असं हळुवारपणे प्रेस करत करत हा paratha खूप छान असा फुलला जातो. जर का अशी ही योग्य पद्धत वापरली तर अगदी नवशिकेसुद्धा अशाच प्रकारे गुबगुबीत टम्म फुलणारे पराठे बनवू शकतात, यात शंका नाही. तर अशाच प्रकारे मी इतरही पराठे बनवून घेतले.
बऱ्याच मुलांना पालकाची चव आवडत नाही, त्यामुळे ते पालक खायला बघत नाहीत. तर त्यांना अशा प्रकारे पालक आलू paratha करून दिलं तर ते आवडीने खातील, कारण बटाट्याचं सारण आतमध्ये भरल्यामुळे पराठ्याला खूप छान अशी चव येते आणि मस्त अगदी चविष्ट असे हे पराठे बनवून तयार होतात. तर मी सांगितलेल्या ज्या काही टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो केलात तर तुमचे देखील पराठे असेच छान टम्म फुगतील यात शंका नाही.
तुम्ही पाहू शकता या पराठ्याचा पापुद्रा किती पातळ बनला आहे आणि स्टफिंग सगळीकडे एकसारखं पसरलं गेलं आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली,
आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तसंच चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.